जय शिवराय. आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 27 जुलै 2024 रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे कांदा आवक 66,989 पिशवी म्हणजे 374 गाड्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात तागडमामा यांच्या आरतीवर काय होते आजचे कांदा बाजारभाव. फुल गोळेमाल 2900 ते 3000 रुपये, तर एखाद दुसरे अपवाद वक्कल 3100 ते 3150 रुपयापर्यंत विकले गेले. मोक्कल मोठे माल 2800 ते 2900 रुपये प्रति क्विंटल, तर मीडियम मोठे माल 2700 2800 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटी कांदा 1900 ते 2400 रुपये, तर गोलटा कांदा 2400 ते 2700 रुपयापर्यंत विक्री झाली. जोड कांदे, बदले कांदे, कमी कलर असलेले कांदे 500, 1500, 1800 ते 2500 रुपयापर्यंत विकले गेले व अपवाद भाव हे 3100 3150 या दरम्यान तागडमामा यांच्या आरतीवरील कांद्याचे बाजारभाव आपण पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही आपणास एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.